नमस्कार, आज मी बनवून दाखवणार आहे व्हेज नॉन व्हेज प्रत्येकाला आवडेल असा बिना अंड्याचा omelet sarkha nashta, जो की मुलांना तर आवडेलच पण मोठ्यांनाही फार आवडेल हे नक्की. आणि हा बनवायला इतका सोपा आहे की सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही अगदी 5 ते 10 मिनिटांच्या आत बनवू शकता. चला तर सर्वात आधी आपल्याला पाहिजे अर्धा कप बेसन म्हणजे चण्याचं पीठ आणि यासोबत पाव कप मैदा. आता यात थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर व चवीनुसार मीठ टाकू. तर इथं तुम्ही मैद्याऐवजी रव्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून त्याचं पीठ बनवून वापरलात तरी चालेल, ते मैद्याचंच काम करेल. आता यात सुरुवातीला बेसन इतकं पाणी टाकू, म्हणजे अर्धा कप पाणी टाकायचं आणि याला व्यवस्थित जेणेकरून यात पिठाच्या गाठी राहणार नाहीत असं छान मिसळून घेऊ. तर या ठिकाणी तुम्हाला नाश्ता किती बनवायचा आहे त्यानुसार एखादी वाटी किंवा कप मापासाठी सेट करून जितकं बेसन घ्याल त्याच्या अर्ध्या मापात मैदा किंवा दळलेला रवा वापरायचा आणि बेसन इतकं पाणी घालून असं छान स्मूथ एकजीव मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता यात थोड्या वेगळ्या फ्लेवरसाठी 1 चमचा विनेगर टाकू. हा जर तुमच्याकडे विनेगर असेल तर वापरा, अन्यथा नाही वापरलात तरी चालेल. यानंतर पाव कप पाणी टाकून याला परत व्यवस्थित ढवळून मिसळून घेऊया. तर आपल्याला हे मिश्रण थोडंसं पातळच बनवायचं आहे, एकदम पातळही होऊ देऊ नका. म्हणून तुम्ही पिठाचा अंदाज घेत थोडं थोडं पाणी वापरून मिश्रण पळीतून स्मूथली पडावं इतपत पातळ बनवून घ्या, म्हणजेच की डोसा बॅटरपेक्षा थोडं पातळ बनवायचं. हे असं मिश्रण बनल्यानंतर याला रेस्ट न देता लगेच नाश्ता बनवण्यासाठी गॅसकडे वळूया. तर मीडियम टू लो फ्लेमवर पॅन किंवा तवा गरम करायला ठेवून त्यावर तेल किंवा बटर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. यानंतर तुमच्या पॅनच्या किंवा तव्याच्या हिशोबानुसार मिश्रण घेऊन त्याला पॅनवर एक समान पातळ पसरवून घ्यायचं आहे. इथं मिश्रण जाड पसरवू नका, तर शक्यतो पातळसर पसरवायचं आणि तसेच एकीकडे जाड एकीकडे पातळ होणार नाही याचीही काळजी घ्यायची. यानंतर यावर बारीक चिरलेला कांदा सर्व बाजूंनी थोडा थोडा टाकून घेऊ. तुम्हाला दाटसर पसरवून घ्यायचा असेल तर तुम्ही दाटसर पसरवून घेऊ शकता. नंतर बारीक चिरलेला टमाटर, हिरवी मिरची व कोथिंबीर सुद्धा पिझ्झावर जसं पसरवतात तसं पसरवून घेऊया. तुम्ही वाटल्यास ही जिन्नस मिश्रणात मिसळून सुद्धा वापरू शकता, पण मी याला पिझ्झासारखा लुक यावं म्हणून यांना वर टाकून घेतला आहे. आणि असं छान पसरवून घेतल्यानंतर याला मीडियम फ्लेमवर 2 मिनिट भाजून घेऊया. 2 मिनिटानंतर हे पहा, याची वरची बाजू पूर्ण सुकली आहे. अशी वरची बाजू पूर्ण सुकली की यावर बटर किंवा तेल लावून घ्यायचं. तर पहा, तेल लावताना हा आपोआप पॅनमध्ये फिरतोय, म्हणजेच की हा खालूनही छान भाजलाय. मग याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनेही चमच्याने सर्व बाजूनी हलकासा दाब देऊन खमंग भाजून घेऊ.
तर याला दुसऱ्या बाजूने काही सेकंद भाजल्यानंतर परत पलटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे खमंग भाजलंय. आता यावर किसलेलं चीज टाकूया. तर असा पिझ्झासारखा चीजी नाश्ता एकदा बनवलात ना, मग पहा हा प्रत्येकाचा फेवरेट होईल. यानंतर यावर काळी मिरी पावडर तुमच्या टेस्टनुसार कमी किंवा जास्त जसं तुम्हाला आवडेल तसं पसरवून घ्यायची. मग थोडंसं ऑरिगेनोही भुरभुरून घेऊ. तसेच यासोबत तुम्ही आवडीनुसार रेड चिली फ्लेक्ससुद्धा पसरवून घेऊ शकता. आता याला चीज मेल्ट होईपर्यंत झाकून भाजून घेऊया. झाकण उघडल्यानंतर तुम्ही पाहू शकता चीज छानच मेल्ट झालंय आणि इतक्या वेळात हे खालून आणखीन खमंग भाजलं आहे. आता याला दुमडून काढून घेऊया. तर असा भारी चवीचा चीजी व्हेज omelet दिसतोय की नाही एकच नंबर. मग तुम्ही याला टमॅटो सॉस सोबत खाऊन तर पहा, तुम्हाला अगदी pizza खाल्ल्याची फिलिंग होईल हे नक्की. आणि हो, हा झटपट चविष्ट नाश्ता मुलांच्या टिफिनसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. मग एकदा जरूर बनवा. तसेच आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.